तुम्ही इथे दर्शन घेतले, अनुभव कसा होता?
श्री गुरुदेव दत्त. खूप सुंदर अनुभव आहे. म्हणजे दरवेळेस कोणा ना कोणाचे गुरु वेगवेगळे असतात, पण ती शक्ती एकच आहे. त्याचं अगदी प्रात्यक्षिक इथे आल्यावर मिळतं. इतकं सुंदर वातावरण आहे इकडे. म्हणजे नेहमी देवळात गेल्यानंतर नाहीतर मठात गेल्यानंतर असे ना अंगावर शहारे उभे राहतात,
कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
डोळ्यात पाणी, अश्रू नाही म्हणत मी त्याला, पाणी येतं आणि इतकं सुंदर असं भावना निर्माण झाली असते. मनापासून सांगते, इथे आल्यावर तशीच भावना निर्माण झाली आहे. इकडे वातावरण निर्मिती इतकी सुंदर केली आहे, त्याही पेक्षा सगळे भाविक ज्या भक्तीने इथे आले आहे आणि त्या भक्तीचे जे वाईब्स इथे भरभरून आहेत आणि खूप छान वाटतंय, खूप छान वाटतंय. गुरुदेव दत्त.